तालुक्यातील माटेगाव शिवारातील नदीपात्रात 8 ते 10 तराफ्याद्वारे अवैध वाळू उपसा, दररोज लाखो रुपये किमतीची वाळू तस्करी, 10 ते 15 ट्रॅक्टरद्वारे होते वाळूची चोरटी वाहतूक. वसमत महसूल प्रशासनाला लाखो रुपयांचा हप्ता देऊन वाळू तस्करांची कोट्यवधी रुपयांची वाळू चोरी. महाराष्ट्र टुडे मराठीच्या टीमचा एक ग्राउंड रिपोर्ट.
हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील हे माटेगाव म्हणून एक छोटंसं गाव आहे. माटेगाव परिसरातील नदीपात्रात हे आपण पाहू शकता, मी स्वतः एक तराफ्यामध्ये उभा आहे आणि इकडे इकडे दाखवा कॅमेरामॅन, इथे एक तराफा आहे, हा इकडे या बाजूला एक तराफा आहे आणि तिकडं त्या बाजूला दोन तराफे दिसत आहेत. ते मध्ये एक टेकडी असल्यामुळे ते तराफे दिसत नाही, पण जवळपास 8 ते 10 तराफे या पात्रामध्ये म्हणजे वाळू उपसा, अवैधरित्या वाळू उपसा हे या नदीपात्रातून होत आहे. पण वेळोवेळी प्रशासनाला मी आता SDM साहेबाला फोन लावला, पण SDM साहेबांनी 10 फोन लावल्यावर सुद्धा SDM साहेबांनी फोन उचलला नाही. याचा अर्थ काय आता म्हणजे इथं अवैधरित्या वाळूचा खूप मोठ्या प्रमाणावर उपसा होत आहे असं दिसून येत आहे. आता हे पहा, एकीकडं याआधी सुद्धा महा टुडेनं पालम तालुक्यात एक बातमी केली होती, तिथं घरकुलासाठी वाळू मिळत नाही आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या अवैधरित्या वाळूचा उपसा इथं चालू आहे आणि प्रशासनाचं इकडं दुर्लक्ष आहे. तलाठी, SDM, even मी एकदा कलेक्टर साहेबांनाही बोललो होतो, पण त्यांनी त्यावेळेस SDM साहेबांना रात्री 12च्या सुमारास पाठवलं होतं, कारवाई झाली त्यावेळेस, पण कारवाई झाल्यावर सुद्धा हे कुठंतरी थांबत नाही. याचा अर्थ काय? म्हणजे याचा अर्थ असा आहे की महसूल विभागातील काही कर्मचारी आणि वाळू माफियाचे साटेलोटे असल्यामुळं हा प्रकार घडत आहे आणि इथं लाखो नाही कोट्यवधी रुपयाची ही वाळूचा उपसा होत आहे. महाराष्ट्र टुडेसाठी मी महबूब शेख, माटेगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील माटेगाव परिसरातील नदीपात्रात अवैध वाळू उपसा होत असल्याची प्राथमिक माहिती महाराष्ट्र टुडे मराठीच्या सहाय्यक संपादिका आरोही जाधव यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी पूर्ण खात्रीशीर माहिती घेऊन महाराष्ट्र टुडे मराठीचे मुख्य संपादक मेहबूब शेख यांना सांगितले असता त्यांनी महाराष्ट्र टुडेचे सहाय्यक विशाल गायकवाड आणि आरोही जाधव हे प्रत्यक्ष नदी पात्रात गेले असता त्या ठिकाणी 8 ते 10 तराफे व वाळूने भरलेले ट्रॅक्टर आढळून आले. काही वाळूने भरलेले ट्रॅक्टर रस्त्यावरही आढळून आले. यावरून असे लक्षात आले की या नदीपात्रातून दररोज लाखो रुपयांचा वाळूचा अवैधरित्या उपसा होत असल्याचं दिसून येत आहे.
घटनास्थळी वाळू माफियाही उभे होते. त्यांना याबद्दल विचारले असता ते म्हणाले की तहसीलदार आमच्या खिशात आहे, आम्ही सगळ्यांना मॅनेज केले आहे, तुम्ही बातमी लावा, आमचं काहीच वाकडं होत नाही. यावरून असं लक्षात येत आहे की खरंच वाळू माफिया आणि महसूल प्रशासनाचे साटेलोटे असल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत आरोही जाधव, विशाल गायकवाड, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.